श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जमिनीचे वाद मिटवायचे असतील तर बघा, रथसप्तमीपूर्वी करा हे उपाय. यंदा सोळा फेब्रुवारी रोजी रथसप्तमी आहे. सूर्यनारायणाच्या कृपेने आर्थिक वाद मिटवायचे असतील तर ज्योतिषशास्त्राने सांगितलेले उपाय करा. जर तुम्ही अनेक वर्षांपासून प्रॉपर्टीच्या वादाने त्रस्त असाल आणि यापासून सुटका मिळवण्याच्या प्रयत्नात असाल तर दिलेले उपाय जरूर करून बघा. ज्यांना संपत्तीच्या वादामुळे त्रास होत असेल त्यांनी रथसप्तमीच्या आधी तिळगुळाचे लाडू एखाद्या गरीब कुटुंबात दान करावेत. हे दान महत्त्वपूर्ण ठरते. हा उपाय केल्याने तुमचा संपत्तीचा वाद संपुष्टात येऊ शकतो. याबाबतीत गोसेवा देखील उपयुक्त ठरू शकते. गोसेवा करा. हिंदू धर्मात गायीची सेवा करणे शुभ मानले जाते. ज्यांना जमिनीशी संबंधित वाद मिटवायचे असतील त्यांनी दर रविवारी गोशाळेत जाऊन गायीची सेवा करा. प्रत्यक्ष जाणे शक्य नसेल तर गोशाळेत आर्थिक दान द्या. अन्न दान करा. दान करणाऱ्याला पुण्य प्राप्त होते अशी सनातन धर्माची धारणा आहे. पापातून मुक्ती हवी असेल तरीही दानधर्म करण्याचा उपाय सांगितला जातो. दान केल्यामुळे अडलेली कामे देखील मार्गी लागतात. तुमचाही जमिनीचा वाद सुरू असेल आणि तुम्हाला त्यातून सुटका हवी असेल तर अन्नदान करा. शास्त्रामध्ये असे मानले जाते की शुक्रवारी गरजू व्यक्तीला अन्नदान केल्यास त्यांचा आशीर्वाद मिळतो. जमिनीच्या अडलेल्या व्यवहारांना गती येते. देवीची कृपा. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्याला जमीन खरेदी विक्रीमध्ये अडचणी येत असतील किंवा संबंधित समस्या येत असतील तर तुम्ही देवीची पूजा करा. देवीची उपासना करताना तिचे स्तोत्रपठण तसेच तिच्या आवडत्या वारी म्हणजे मंगळवारी किंवा शुक्रवारी दानधर्म करावा. लक्ष्मी स्तोत्र म्हणावे किंवा श्रीसूक्त म्हणावे आणि जमिनीच्या व्यवहारात येणाऱ्या अडचणी देवीला सांगाव्यात. देवीची कृपा झाली तर अडलेली कामेही चुटकीसरशी मार्गी लागतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.